नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. माझ्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार आणि माझ्यापेक्षा छोट्यांना आशीर्वाद. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नुकताच श्रावण महिना संपला आहे आणि ओढ लागली आहे ती गणपती बाप्पाच्या स्वागताची. येत्या 7 सप्टेंबरला गणेशजीची स्थापना होणार आहे आणि तुमच्याही घरी गणपती येणार असेल तर कोणती काळजी घ्यायची याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान श्री गणेश आहेत. गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका आराध्य देवता आहे. बघा, आपला लाडका बाप्पा घरी यावा आणि आपल्यासोबत राहावा यासाठी लहान मुले खूप उत्सुक असतात. गणपती बाप्पाचे स्वागत करण्यासाठी यावर्षी सर्व सज्ज झालेले आहेत आणि तशी तयारीही सुरू झाली आहे. विघ्नहर्ता विनायक, गजानन, वक्रतुंड अशी नावे असणारा हा बाप्पा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येणार आहे. चला तर मग यावर्षी गणेश स्थापना कधी होईल आणि गणपती बाप्पा आपण बसवतोय तर कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घ्यायची याविषयी संपूर्ण माहिती पाहूया. गणेश चतुर्थी ही 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपेल. तिथीच्या मान्यतेनुसार गणेश चतुर्थी ही 7 सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी तुम्ही गणपती बसवू शकता आणि अनंत चतुर्थीपर्यंत दररोज मोठ्या थाटामाटात त्याची पूजा करू शकता. 1 दिवस, 3 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस तुम्ही तुमच्या परंपरेनुसार गणपतीची पूजा करू शकता आणि गणपती बाप्पाला निरोप देऊ शकता. 16 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी होणार असून या दिवशी गणेशाला निरोप दिला जाणार आहे. तर या गणेशजीची स्थापना करण्यासाठी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती उजवीकडे तोंड करून स्थापित करायची आहे. गणेशजीची पूजा करताना स्वच्छता आणि शुद्धतेची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये 2 मूर्ती असतील तर एका मूर्तीचे मुख हे बाहेर आणि एका मूर्तीचे मुख हे आतून असावे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे उजव्या सोंडेचा गणपती असेल तर अशा गणपतीची मूर्ती ठेवू नका, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. गणपतीची स्थापना करताना गणपतीची पाठ दिसू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात गणेशजीची मूर्ती कधीही ठेवू नये. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 3 वेळा तरी भोजन द्यावे.
तसेच गणेशाची मूर्ती दारावर लावल्याने घरात सकारात्मकता येते. त्याचप्रमाणे गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं हे जनावरांपासून बनवलेले असते, म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू मूर्तीपासून दूर ठेवाव्यात. दररोज सकाळ आणि संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावून पूजा करावी. सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.